गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या मार्फत दरवर्षी जिल्ह्यातील विविध शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. त्यामुळे सर्व शाळा सहभागी होतात. इचलकरंजी शहरात असणारी DKTE सोसायटीची नारायण मळ्यातील मराठी मीडियम हायस्कूलमधील 14 व 17 वयोगटातील मुलांचा प्रथम क्रमांक आला आहे. इचलकरंजीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच प्रथम क्रमांक मिळाला आहे. तसेच या शाळेला पारितोषिक व मुलांना बक्षीस वितरण करण्यात आलं. राज्यामध्ये DKTEने इचलकरंजीचा नावलौकिक वाढवला आहे. ही माहिती शाळेला मिळताच शाळेमध्ये मुख्याध्यापक, शिक्षकांनी फटाक्यांची आतिषबाजी करून, साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये क्रीडा शिक्षण विभागामार्फत दरवर्षी शालेय शिक्षण मंत्री यांच्या माध्यमातून शाळा व हायस्कूलमध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात. या स्पर्धेमधून विविध खेळाडूही घडत असतात व देशाचं भविष्य बनत असतं. खेळाडूंमधून कोण स्विमिंग चॅम्पियन तर कोण खो खो, कबड्डी असे अनेक खेळाडू म्हणून आजवर खेळाडू घडले आहेत. दरवर्षी कोल्हापूर जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागामार्फत विविध स्पर्धांमध्ये जिल्ह्यातील सुमारे 70 ते 80 शाळा सहभाग घेत असतात. यामध्ये शिक्षण विभागातर्फे वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. यामध्ये कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, फुटबॉल, कुस्ती, स्विमिंग, जुदो, कराटे, कॅरम, बुद्धिबळ, तायक्वांदो, वेटलिफ्टिंग, मैदानी स्पर्धा, रस्सीखेच असे वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. यामध्ये सुमारे 4 ते 5 हजार मुले सहभागी होत असतात. यामधून जिल्ह्यातील जे विजेते आहेत त्यांना शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत पारितोषिक व रोख बक्षीस दिलं जातं. इचलकरंजी शहरातील DKTE सोसायटीचे नारायणमळा परिसरात असणाऱ्या मराठी मीडियम हायस्कूलमधील यावर्षी 14 व 17 वर्षाखालील मुलांना प्रथम क्रमांक पटकावण्यात यश आलं. याची माहिती शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षकांना कळताच त्यांनी शाळेबाहेर फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे क्रीडा असोसिएशन यांचे त्यांनी आभार मानले. तसेच शाळेला 1,70,000 रुपयांचं अनुदान शासनामार्फत देण्यात आलंय. अजून शाळेमार्फत बरेचसे विद्यार्थी राज्यस्तरीय, राष्ट्रीय पातळीवर झळकत आहेत. त्यामध्ये स्विमिंग, खो खोमध्ये आपले नाव चमकत आहेत, तर काही विद्यार्थी पोलीस भरती, आर्मी, रेल्वे भरतीमध्ये भरती, पोस्ट, MSEB, पाटबंधारे इत्यादी शासकीय सेवेमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे शाळेचे आजवर केलेले कार्य कौतुकास्पद आहे. हे प्रोत्साहनपर अनुदान दोन्ही गटामध्ये मिळवणारी इचलकरंजी शहरातील ही पहिली शाळा आहे. या यशाबद्दल DKTE सोसायटीचे चेअरमन माननीय आमदार श्री प्रकाश आवाडे, जिल्हा परिषद सदस्य मान्य राहुल आवाडे, संस्थेच्या मानद सचिव मान्य डॉक्टर सौ सपना आवाडे, संस्थेचे संचालक श्री रवी आवाडे सो, श्री राजू कुडचे सो, श्री शेखर शहा सो, श्री सर्जेराव पाटील सो, श्री भोपाल कागवाडे सो, श्री स्वानंद कुलकर्णी सो, संस्थेचे AO Shri Jaipal Heralge so या सर्व मान्यवरांच्या वतीने मराठी मीडियम हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री NH Gadekar sir तसेच क्रीडा शिक्षक व विभाग प्रमुख श्री बंडगर सर व श्री कार्तिक बचाटे सर, श्री बजरंग निर्मळ सर व सर्व क्रीडा मार्गदर्शक यांचा सत्कार करण्यात आला.